1947 पूर्वीचा कालखंड. या देशाला स्वतंत्र भेटावं यासाठी कित्येक देशभक्तांनी, कित्येक बलिदान वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. या यज्ञामध्ये कित्येकांचे प्राण गेले. त्यातलंच एक अग्रेसर असं नाव, ज्यांना त्या अंदमानच्या बेटावर असताना पाठीचा कणा मोडण्यासाठी, त्यांचा स्वाभिमान खच्चीकरण करण्यासाठी, त्यांना हरवण्यासाठी त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. अतोनात त्यांना त्रास दिला, तरी सुद्धा अरे हार मानतील ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर कसले? समोर शत्रू उभा आहे, समोर आपला मृत्यू दिसतोय, तरी सुद्धा उभा राहून अनादी मी अनंत मी अवध्य मी भला असं बोलणारे ते सावरकर, त्यांच्या त्या वाक्यामध्ये मला तो खरेपणा जाणवतो. ते फक्त काव्य नाही, तर तो एक मूलमंत्र आहे, जो मूलमंत्र तुम्हाला जीवन जगायला शिकवतो. आणि या काव्याचा ज्यावेळी मी अभ्यास करतो ना, त्या काव्यामध्ये मला भगवद्गीतेचा सार आढळतो. आणि अर्थात जर भगवद्गीतेचा सार त्या काव्यामध्ये असेल ना, 100% खात्री हे सगळं ब्रह्मांड या एका वाक्यामध्ये लपून बसलंय. अनादी मी अनंत मी अवध्य मी असं ज्यावेळी सावरकर बोलले, त्या मी मध्ये सावरकर 100% होतेच, पण त्या मी मध्ये मला एक भारतीय दिसतो, त्या मी मध्ये मला आमचा भारत दिसतो, त्या मी मध्ये मला आमची भाषा दिसते, त्या मी मध्ये या मराठी मातीची अस्मिता दिसते, त्या मी मध्ये मला माझा धर्म दिसतो, त्या मी मध्ये मला अध्यात्म दिसतं आणि त्या मी मध्ये मला मी सुद्धा दिसतो. कारण ज्यावेळी तुम्ही भारताचा इतिहास बघता ना, भारताच्या इतिहासाचा अभ्यास करा, जहा डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, हे गाणं याच देशानं ऐकलंय. कारण या देशामध्ये सोन्याचा धूर निघायचा, या देशामध्ये तेवढी श्रीमंत होती. पण काळ बदलला, परकीयांचं आक्रमण आमच्या देशामध्ये झालं. फक्त हा एक शत्रू नाही हो, माझ्या देशामध्ये आलेला दुष्काळ, माझ्या देशामध्ये कित्येक वेळा आर्थिक बिकट परिस्थिती आली, हे सुद्धा शत्रू आले. पण त्यावेळी माझा भारत बोलत होता की अनादी मी अनंत मी अवध्य मी, माझी कोणती सुरुवात नाही, माझा कोणता अंत नाही आणि मला हरवेल असा शत्रू अजून या जगामध्ये जन्माला यायचा आहे. आणि म्हणून काय झालं तर ते परकीयांचं आक्रमण संपलं आणि आज माझा देश एक स्वतंत्रता श्वास घेतोय. ती आर्थिक बिकट परिस्थिती संपली आणि एक बक्कम अशी अर्थव्यवस्था घेऊन माझा देश पुढे पुढे चाललाय आणि तो दुष्काळ संपला आणि एक जलसंधारण उत्तम खातं घेऊन माझा देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतोय. त्यावेळी त्या भारतामध्ये मला तो मी दिसला. ज्यावेळी भारतीयांचा विचार करतो, कित्येक परकीयांचं आक्रमण झालं, त्यांनी या भारतीयांची अस्मिता संपवण्यासाठी कित्येक प्रयत्न केले, पण इथं औरंगजेब आला, पण त्याला या मातीमध्ये पाऊल न ठेवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि आपला प्राण सोडला पण धर्म न सोडणारे शंभूराजे, त्या शंभूराजांमध्ये आणि आपल्या रक्तामध्ये सुद्धा धर्म बिनलाय हे सांगणारे स्वतंत्र वीर विनायक दामोदर सावरकर यांच्यामधली धर्मनिष्ठा, शिवाजी महाराजांमधला स्वाभिमान आणि यांच्याकडे बघून या मराठी मातीची अस्मिता सुद्धा बोलतीये की अनादी मी अनंत मी अवध्य मी, मला हरवेल असा शत्रू अजून या मातीमध्ये जन्माला यायचा आहे.
ज्यावेळी माझं आयुष्य जगत होतो, कित्येक वेळा मला अनुभव आला की मी साक्षर आहे हे सांगण्यापेक्षा मी नास्तिक आहे असं लोक सांगतात. त्यांना असं वाटतं की नास्तिक असणं हे साक्षरतेचं लक्षण असतं. पण बातम्या बघतोय त्या महाकुंभमधली गर्दी आणि त्या महाकुंभमधले येणारे लोक आणि त्यांचे विचार सांगून गेले की अध्यात्म अजूनही जिवंत आहे. आणि त्याच महाकुंभमध्ये एका सिलेंडरचा अपघात झाला, पण एकही जीवितहानी होत नाही. त्यावेळी तिथे असणारं अध्यात्म आणि देवानं दिलेली आपली प्रचिती, ती प्रचिती सुद्धा सांगून गेली की देव होता, आहे आणि राहणार. म्हणून तेव्हा सुद्धा अध्यात्म बोलत होतं, अनादी मी, अनंत मी आणि अवध्य मी भला, मला हरवेल अशी ताकद अजून जन्माला आली नाही. आणि हे साक्षरते पण बघत असताना कित्येक वेळा मला अनुभव आला की मी साक्षर आहे हे दाखवण्यासाठी त्या परप्रांतीय भाषेचा वापर केला जातो. माझ्या मराठीमध्ये कित्येक परप्रांतीय भाषांमधले शब्द वापरले गेले. लक्षात ठेवा, ज्या ज्यावेळी या मातृभाषेची जागा ती परप्रांतीय भाषा घेते ना, या मातीमध्ये उगवणाऱ्या हजारो स्पंदनांना अनाथपण येतं. पण माझ्या मराठीची किती बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिके, हे ज्या भाषेबद्दल बोललं जातं त्या भाषेला ज्या दिवशी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्या मागच्या लढाईपासून आज अभिजात मराठी भाषा सुद्धा बोलतीये, अनादी मी, अनंत मी, अवध्य मी भला, की मला हरवेल असा शत्रू अजून जन्माला यायचा आहे. ज्यावेळी देशाचा आपण अभ्यास करतो, माझ्या देशामध्ये कित्येक जाती, कित्येक धर्म आहेत, पण तरी सुद्धा तो भारत ज्यावेळी कित्येक जाती, 18 पगड जाती, 12 बलुतेदार समाज आणि कित्येक धर्माची लोक राहतात, तरी सुद्धा आजचा माझा भारत एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून समोर आला. आणि त्यांनी ते धर्मनिरपेक्ष समोर येत असताना धर्माचं संकट, धर्मावरून होणारे वाद हे संकट आणि शत्रू संपवून टाकले. आणि त्यावेळी भारत सुद्धा बोलला असेल की अनादी मी, अनंत मी आणि अवध्य मी भला. आज महाशिवरात्री आहे. ही महाशिवरात्री ज्या गोष्टीची साक्ष देते ते शंकर आणि पार्वतीचं प्रेम सुद्धा बोललं असेल की अनादी मी, अनंत मी, अवध्य मी मला, या प्रेमाला हरवेल अशी ताकद अजून या जगामध्ये जन्माला आली नाही. आपल्या देशाचं संविधान, जे संविधान इतक्या वर्षानुवर्ष सुरू आहे, हे संविधानावर माझा देश इथून पुढेही असंच काम करत राहणार. हे संविधान सुद्धा बोलत असेल अनादी मी, अनंत मी, अवध्य मी भला, कारण त्या संविधानाला सुद्धा बदलून टाकेल अशी ताकद अजून या मातीमध्ये जन्माला आली नाही. ही स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये हार किंवा जीत ही होतच राहणार. पण नक्कीच इथे होणारी हार आणि जीत या मंचावर उभा असणारा यश नितीन शेलार याच्यासाठी कधीच नसेल, कारण इथे उभा असणारा यश याच्यासाठी हार किंवा जीत नाही. हा किती वेळा हारला तर याच्यामधला वक्ता हा आयुष्यभर जिवंत राहील, कारण माझी कोणतीही सुरुवात नव्हती, माझी सुरुवात मीच आहे आणि माझा शेवट हा माझ्यामधला वक्ता असेल, कारण मला हरवेल असं तुफान अजून जन्माला यायचंय. म्हणून मी आणि माझ्यामधला वक्ता सुद्धा बोलतोय, अनादी मी, अनंत मी, अवध्य मी भला. आणि वेळेच्या मर्यादामुळे इथेच आपली रजा घेतो.